256 महिने जे सलगरित्या आम्ही तशा प्रकारचा हा अभिषेक करतोय आणि आज विशेष योग आहे की विशेष योगामध्ये या ठिकाणी आम्ही जी केलेली जी सेवा आहे या सेवेच्या याच्या ओढीनेच या ठिकाणी गुरुवर्यांचं या ठिकाणी आगमन होणं आणि ह्या आगमनानंतर या ठिकाणी गुरुवर्यांना याच विभागामध्ये असलेल्या जागेच्या विषयी आम्ही एक त्या ठिकाणी विचार मांडणं. गेले आम्ही जवळजवळ 8 ते 9 महिने विचार मांडतोय. मगाशी तुमचं म्हणणं आलं की तुम्ही नुसते विचार मांडत राहू नका, तर जेणेकरून अंमलात आणण्याचे प्रयत्न करा. खरोखरच गुरुवर तुमचे आशीर्वाद आहेत आणि त्या आशीर्वादानंतर या ठिकाणी आम्ही निश्चितच थोड्याच दिवसामध्ये याची विचारधारा करतोय. आम्ही आमचं कार्यकारी मंडळ बसून आम्ही निश्चितच ती विचारधारा करतोय आणि तेथील जे असलेले जे बांधकामाचा जो विषय आहे तो आम्ही लवकरच हातात घेऊ आणि तुम्हाला घेऊनच त्या ठिकाणी आपण ते तिथलं भूमिपूजन, याचे भूमिपूजन आपण करूया. निश्चितच ते परिपूर्ण होईल यात शंका नाही आहे. हर हर छत्रपती श्री शिवाजी महाराज की हर हर ओम नमः शिवाय. शिवप्रकाश. या ठिकाणी गुरुवर्यांचं या ठिकाणी सर्व संपूर्ण आल्या भक्तांकडून आम्ही देखील त्याच्यामध्ये पंचाक्षर महेश मंडळ देखील आहे, त्यांचं या ठिकाणी आम्ही एक छोटंसं या ठिकाणी माननीय आमचे अध्यक्ष ओम श्री पंचाक्षर माहेश्वर मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष हे आणि खजिनदार, तर त्या ठिकाणी यांच्याकडून या ठिकाणी जे शाल आणि एक पुष्पमाला अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांना अर्पण करत आहोत. सचिवांचं देखील या ठिकाणी आगमन झाले, सचिवांकडून या ठिकाणी अर्पण करत आहोत, तर त्यांनी स्वीकार करावा. श्री Tukaram maharaj की हर हर. मानव धर्माचा धर्मानेच विश्वाला हर हर.